Three, two, one.
जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash Sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख, एकच मिनिट बघून सांगतो तुम्हाला मी. आज आहे मित्रांनो तारीख आहे, एक मिनिट कुठे गेलो रे, हां एकोणतीस तारीख आहे, म्हणजे एकोणतीस एप्रिल. आणि त्यातले त्यात सगळ्यात मोठी गोष्ट, आज आहे मंगळवार. तर सगळ्यात पहिले काल जी व्हिडिओ टाकला स्वरा चॅनलचा, तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला. मला वाटतं तीन तासात दीडशे व्ह्यूज गेले. किती? तीन तासात दीडशे व्ह्यूज. म्हणजे तरी पण म्हणजे मागचे ब्लॉग्स होते त्याच्या ऐवजी म्हणजे मला मला माहिती आहे की माझे सबस्क्रायबरना काय पाहिजे, संडे ब्लॉग्स आणि खायचं, म्हणजे खायचं कुठं काय भेटतं करमाळ्यात आणि बाहेर ठिकाणी, तर आपल्या ब्लॉग्समध्ये ते दिसतं ते. आणि त्यात संडे स्पेशल व्हिडिओ म्हणजे आपला गाजतोच आहे दरवेळेस. तर त्याच्यामुळं मी संडे ब्लॉग्स जर हे जर संपला आपला, राहिले फक्त किती दिवस, वीस दिवस. काल तीनशे पंचेचाळीस दिवस होता, आज तीनशे शेहेचाळीस दिवस, फक्त वीस दिवस राहिले. मित्रांनो तुम्ही मला सपोर्ट दिले, फक्त तीनशे पासष्ट दिवस तुम्ही मला हँडल केले व्हिडिओ बघत बघत बघत. आणि काय असे व्ह्युअर्स जी रोज माझे व्हिडिओ बघत होते आणि ते मला कॉमेंट्स म्हणजे ते चाळीस पन्नास लोक बघतात काय काय. फक्त संडे स्पेशल व्हिडिओ असा असतो की भरपूर जण बघतात. आणि त्यातले बाकीची जी सात दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, ही माझे फक्त चाळीस पन्नास व्ह्यूज होते. जी पन्नास लोक माझे दररोज व्हिडिओ बघत होते आणि त्यातले त्यात व्हिडिओ कशामुळे बघत होते, त्यात आई जगदंबेचे दर्शन भेटत होते त्यांना, त्यामध्ये व्हिडिओ बघत होते. तर मित्रांनो तुमचं खूप मनापासून धन्यवाद. तर चला मित्रांनो डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो आता आपण चाललोय कुठं, जिमला. तर जिमला जायचं म्हणजे आज कुठला वर्कआउट मारायचं, तर आज मारायचं आपल्याला बायसेपचा वर्कआउट. आणि त्यातल्या त्यात म्हणजे आता वर्कआउट आपण जरा परत वेट ट्रेनिंग चालू केलेली, फक्त टॅटूमुळे आपण वेट ट्रेनिंग जरा बंद केली, फक्त कार्डिओ मारत होतो. गाडीचा नंबर बघा एम एच पंचेचाळीस चौसष्ट पासष्ट. तर मित्रांनो आपला वर्कआउट झालेला आहे. तर निघालो आपण कुठं दुकान आहे, तर वर्कआउट केलेलं आहे बायसेपचं. तर पंप बघू शकता, बायसेपचा पंप एकदम खतरनाक आला. तर सर वर्कआउट मस्त एकदम जबरदस्त घेतात. तर कोणाला पर्सनल ट्रेनिंग लावायची असेल तर योगेश सरांकडे नक्कीच लावा. मॉडर्न फिटनेस जिममध्ये जे ब्लॉग बघतात तर खरं ट्रेनिंग भरपूर म्हणजे काय होतो, आपण आपल्या शरीरासाठी पैसे खर्च केलेच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला रिझल्ट भेटत नाही. कारण आपण दवाखान्यात डॉक्टरला पैसे देतोच आहे, मग त्याच्याऐवजी आपण जिममध्ये आणि आपले पर्सनल ट्रेनिंगची फी भरावं. आणि डॉ आणि त्यात आपण त्रास डॉक्टरकडे गेलो त्रास पण आपल्यालाच होणार, पण इथं काय त्रास होणार नाही, उलट त्रासाचं सोल्युशन आपले सर लोक देतात. आणि चला मित्रांनो बाकीचं काहीच बोलत नाही, चला डायरेक्ट भेटूयात दुकानी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.